सर, भाजपच्या मुंबई कार्यालयामध्ये आपलं आगमन होत आहे. मुंबई संमेलनाचं वातावरण आहे आणि महापौर पदाचा अर्ज नेमका आता कधी भरायचा?
एकतर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागतही करतो आणि बराच वेळ अजून असला तरी आभारही मानतो. आपण सर्वजण आज सकाळी आमची पूजा सुरू झाली तेव्हापासून या ठिकाणी आहात आणि आपण बघू शकता की आमची पूजा आपल्या मराठमोळ्या पद्धतीनं जी आपण नेहमी पाहिली असेल, वास्तूची शांती आणि या पूजेला आमच्या गिरगावातल्या नगरसेविका तेंडुलकर वहिनी बसल्या. अतिशय म्हणजे नऊवारी साडी, त्यांचे पतिदेव सोहळ्यामध्ये आले होते आणि त्या स्वतः पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन आल्या होत्या. त्यामुळे अतिशय मराठमोळ्या पद्धतीनं पूजा झाली. आपण सर्व या ठिकाणी आलात आणि मला असं वाटतं की ज्या वास्तूमधून पुढची पाच वर्ष आम्हाला मुंबईकरांची सेवा करायची आहे त्या वास्तूमध्ये आम्ही आज वास्तुशांती केली, पूजा केली आणि उद्या ठीक सकाळी दहा वाजता सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आमचे मुंबईचे माननीय अध्यक्ष श्री अमित साटमजी हे बरोबर दहा वाजता या कार्यालयामध्ये येतील. सोबतच माननीय मंत्री श्री लोढाजी, आशिष शेलारजी, आमचे सर्व मान्यवर जे आता इथे आहेत, शिंदे साहेब आहेत, राजाजी आहेत, आमचे सर्व मान्यवर मंडळी या फॉर्म भरण्याच्या कार्यक्रमाला उपस्थित असतील. आपल्या सर्वांची उत्सुकता आहे उमेदवाराच्या बाबतीत, तर उद्या सकाळी आमचा उमेदवार जाहीर होईल आणि एक तासापूर्वी तुम्हा सगळ्यांना गोड बातमी देऊ आणि तुम्हाला पेढेही देऊ. आमचा महापौर पदाचा उमेदवार कोण आहे, उद्याचा होणारा महापौर कोण आहे हे तुम्हाला बरोबर सकाळी आम्ही सांगू.
पण भाजपचाच उमेदवार असणार हे आता कन्फर्म झालं असं समजायचं?
बघा, राजकारणात शक्यता अशक्यता या सगळ्या असतात, परंतु काही शक्यता गृहीत धरून चालायचं असतं आणि तुम्ही सगळे मीडियाचे मित्र आहात, ज्या शक्यता तुम्ही गृहीत धरल्यात त्या आम्हीही धरलेल्या आहेत आणि संख्याबळाच्या आधारावर महापौर आमचा होईल अशी आमची अपेक्षा आहे आणि ती पूर्ण होईल असं आम्ही पूर्ण खात्री बाळगतो.
संख्याबळ वाढवण्यासाठी राष्ट्रवादीने तुम्हाला पाठिंबा जाहीर केलेला आहे. शिंदे गटासोबत जे आहे ते पण महायुतीला पाठिंबा आहे. मनसेसोबत कशा काही चर्चा होणार आहे किंवा मनसे कोणासोबत जाणार आहे ते याचं स्पष्ट नसलं तरी सुद्धा भाजपसोबत जर ते आले तर त्याचा स्वीकार करावा.
बघा, मी यापूर्वी देखील स्पष्ट म्हणालेलो आहे, या सभागृहामध्ये जनतेने आम्हाला जे बहुमत दिलेलं आहे ते कुणावरती कुरघोडी करायला दिलेलं नाही किंवा कुणाला कमीपणा दाखवायचा आहे यासाठी आम्ही ते आलेलो नाही आहोत. या मुंबई महापालिकेत आम्ही आलेलो आहोत ते मुंबईचा विकास करण्यासाठी, या मुंबई महापालिकेला भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी देशाचे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्र मोदीजी यांनी जो विकासाचा गाडा पुढे सुरुवात केली आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, सुनेत्राताई आता उपमुख्यमंत्री झाल्यात, यांच्या मनात जो काही विकासाचा वारू जो सुरू आहे तो आम्हाला पुढे न्यायचा आहे. त्यामुळे तुम्ही जो प्रश्न विचारलात की कोण आमच्या सोबत येणार, तर या विकासासाठी ज्याला आमच्या सोबत यायचंय त्याचं आम्ही मोकळ्या मनानं स्वागत करायला तयार आहोत. आम्ही नकारात्मक राजकारण करणार नाही. रोज उठून काहीतरी एक नकारात्मक नॅरेटिव्ह सेट करायचा, दिवस त्याच्यावरती घालवायचा, मला असं वाटतं मुंबईकर याला आता कंटाळलाय. मुंबईकरांना त्यांच्या जीवनामध्ये आता बदल हवाय आणि तो बदल करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. अतिशय मोकळ्या मनानं ज्याला आमच्या सोबत यायचंय त्याच्या स्वागतासाठी आम्ही तयार आहोत, आम्ही ओपन आहोत.
गणेशजी, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे एक त्यांनी म्हटलंय की मला निधी मिळा मिळाला हा शब्द मिळाला आहे म्हणून मी आता महायुतीसोबत चाललेलो आहे.
महापौर पदात
अशा पद्धतीचे शब्द तुम्ही इतरांना सुद्धा देणार आहात का? विशेषतः राष्ट्रवादी अजून सोबत आलेली नाहीये त्यांना, आणि हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला एकटं पाडण्यासाठी ही खेळी म्हणायची.
बघा, असं आहे की रावराणे आमच्या सोबत येत असतील तर त्यांचं मनापासून स्वागत करतो. आता त्यांनी शब्द कोणी दिलाय हे अजून माझ्यापर्यंत आलेला नाही, पण ठीक आहे, ते आमच्या सोबत येत आहेत या मुद्द्यावरती तर मी खुश आहे आणि त्यांचं स्वागतही करतो. निधीचा शब्द जो आहे हा नेमका कुठून आला याची मला माहिती घेऊ द्या. मग मी
त्यांनी म्हटले की एकनाथ शिंदेंनी स्वतः मला शब्द दिलाय, मला कुठली निधी कमी पडणार नाही आणि या शब्दाबद्दल
मी विकासाच्या निधीची गोष्ट आहे ना, त्यामुळे विकास करण्यासाठी त्यांच्या प्रभागात त्यांनी जर का काही प्रोजेक्ट मागितले असतील, काही विकासासंदर्भात मागितलं असेल तर तेव्हा म्हणाले असतील, त्यांचं स्वागत आहे, स्वागत आहे त्यांचं.
तर तुम्ही आता ज्या प्रकारे उल्लेख केला की पूजेसाठी नगरसेविका बसल्या होत्या, असा तर्क लावला जातोय की पूजेसाठी बसेल तेच नगरसेवक पदाचा दावेदार असेल, तर असं काही आहे का?
सोबतच
<laughs>
तेंडुलकर याच महापौर होणार आहेत का?
नाही बघा, म्हणजे मला एक कालही हा प्रश्न विचारला. बघा, असं आहे की पूजा घालत असताना आमच्या तरुण नगरसेविका, त्याही गिरगावातल्या मराठी नगरसेविका, आम्ही काही तीन चार तरुण नगरसेवकांची नावं काढली होती की त्यापैकी कुणाला बसवायचं, तर त्यामध्ये तेंडुलकर वहिनींचा नंबर लागला. यामध्ये प्रामाणिकपणे उपनगरातला दोन नगरसेविका होत्या ज्या पहिल्यांदा निवडून आलेल्या आहेत. काही नगरसेविका या समोरून म्हणाल्या की नाही, तुम्ही त्यांचा नंबर देत असाल तर आमची काही हरकत नाही. आणि मुळात असं आहे, गिरगावच्या आहे, त्या म्हणाल्या मी तयार आहे, त्यामुळे आम्ही त्यांना संधी दिली पूजेला बसायची. त्याचा महापौर आणि उपमहापौर या पदाशी काही संबंध नाही हो साहेब.
पण गटनेतेत्व हे उपनगराला गेलाय तर शहराला महापौरपद मिळणार.
आता तुम्ही तर्क लावणार असाल तर तुमच्या तर्कामध्ये पत्रकारांच्या मी मध्ये येणार नाही, कारण मी तुम्हाला मगाशीच म्हणालो उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत तर वाट बघा. तुम्हाला उद्या सकाळी नऊ वाजता मीच पेढे देईन बा, आमचा कोण महापौर ठरलाय.
पण हे तरी सांगू शकाल की भाजपचा आता तरी महापौर होणार आहे की नाही?
एमआयएम
महायुती महायुती सांगताय, भाजपचा होणार आहे की महायुती?
शिवसेनेचा
शिवसेनेचा होणार हे तरी स्पष्ट करू शकता.
महापौर महायुतीतच होणार आहे.
नाही, पण तुम्ही आधी बोलताना संकेत दिले होते,
बघा, असं आहे की संख्या
ज्या अनुषंगानं संख्याबळ आहे त्या अनुषंगानं महापौर.
आमची इच्छा आहे ना, संख्याबळ ज्याचं जास्त त्याचा महापौर व्हावा हा एक संकेत आहे. त्यामुळे मी गटनेता भारतीय जनता पार्टीचा आहे.
पण अशी
एकदा महापौर बसल्यानंतर गटनेता हा सभागृह नेता होतो, त्यावेळी मी सर्वांचा असेल आणि आताही मी त्या भूमिकेत आहे. माझं आज सकाळी विविध विषयांवरती अमेय गोलेंशी दोनदा बोलणं झालं. आम्ही एकत्र महापालिकेत काम केलेलं आहे. त्यामुळे पक्ष म्हणून इच्छा प्रकट करण्यात काय गैर आहे. पण हेही सांगतो की आम्ही महापौर आहे हा महायुतीचाच बसणार आहे, या बाबतीत तुम्ही अजिबात शंका बाळगू नका.
पण अशी पण अशीच इच्छा शिवसेनेकडून अभय गोलेंनी पण व्यक्त केली आहे. बाळासाहेबांच्या जन्मशताब्दी वर्ष आहे, शिवसेनेचा महापौर व्हावा अशी इच्छा त्यांची सुद्धा आहे.
बघा, असं आहे की आदरणीय बाळासाहेब हे आम्हा सर्वांना वंदनीय आहेत आणि त्यानिमित्तानं त्यांच्या पक्षाकडनं इच्छा आली असेल तर ती इच्छा प्रकट करण्याचा त्यांना पूर्ण अधिकार आहे. राजकारणात जर तर हे कायम होत असतं, काय होईल हे उद्या सकाळी नऊ वाजता तुम्हाला कळेल.
एम I M I am आणि सपा
उपमहापौर उपमहापौर नेमकं कोणाचा असणार आहे?
एम I am आणि सपा या दोन पक्षांच्या बाबतीत अजून कोणत्याही राजकीय पक्षांना आपली भूमिका व्यक्त केली नाही किंवा त्यांना सोबत घेणार, जर ते सोबत आले तर त्यांना यथोचित सन्मान तुम्ही देणार का? जो इतर ठिकाणी भाजपनं एम I am सोबत जाण्याचा निर्णय केला तर मुंबईत होईल.
मी म्हणालो की काही गोष्टींचा उलगडा उद्या सकाळी नऊ वाजता तुम्हाला होईल आणि विशेषतः सगळ्या बाबी थोडं राखून ठेवा. अकरा तारखेला बऱ्याच गोष्टी तुम्हाला कळतील. ज्यांना असं वाटतं की मुंबई महापालिका ही आमचीच आहे, मुंबई आम्हीच चालवणार, मुंबईमध्ये जिथे काही धोरण ठरवायचं असेल ते आम्हीच ठरवणार, मुंबईमध्ये जिथे तोरण बांधायचं असेल ते आम्हीच बांधणार, आमच्याच बंगल्यातनं कारभार चालणार, हे त्यांना अकरा तारखेला कळेल. या मुंबई शहरातला महापौर हा मुंबईकरांचा असेल. या मुंबई शहरातला महापौर हा कुणा एका व्यक्तीसाठी काम नाही करणार, या मुंबई शहरासाठी काम करणार आहे. त्यामुळे काही गोष्टी तुम्हाला अकरा तारखेला कळतील आणि मला असं वाटतं की अकरा तारखेला मुंबईकरांना खात्री पटेल की होय, आत्ता मुंबई महापालिका ही सामान्य मुंबईकरांसाठी काम करणार आहे.
पण ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस यांच्याकडनं सुद्धा महापौर उपमहापौर पदाचे कॅन्डिडेट दिले जाण्याचे प्रयत्न करतात.
मात्र ठाकरेकडून पण ठाकरेंच्या शिवसेनेकडून पण
ही लोकशाही आहे, त्यांना पूर्ण अधिकार आहे. जनतेनं आपल्याला काय कौल दिलाय हे जर त्यांना कळलं तर तो निर्णय त्यांनी घ्यावा, अन्यथा लोकशाहीमध्ये उमेदवार महापौर पदाचा द्यावा न द्यावा हा त्यांचा विषय आहे. गेल्या वेळेस त्यांचे उमेदवार बिनविरोध कसे निवडून आले ते तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे आत्ताची जी परिस्थिती आहे त्याचं विश्लेषण त्यांनी करावं, उमेदवार द्यावा न द्यावा हा त्यांचा विषय आहे.
कारण की खरं तर निवडणुकीच्या पूर्वी प्रचार सभा प्रचार केला गेला तो मराठी अमराठी अशा मुद्द्यावरून केला गेला. निवडणूक झाली, निकाल लागला, भाजपला मोठा विजय मिळाला. आता भाजप मराठी मुद्द्यावरती आपली छाप असल्याचा एक दाखवण्याचा संकेत देण्याचा प्रयत्न करते का असेल किंवा इथून पुढची भाजपची वाटचाल असेल त्याच्या मराठमोळ्या पद्धतीने होणार आहे?
मला एक कळत नाही, कुणी असं रोज उठून सांगितलं मी मराठी आहे तर आम्ही काय अमराठी आहोत का? हा गणेश खणकर कोण आहे? प्रभाकर शिंदे जे माझ्या शेजारी बसले ते कोण आहे? मागे माझ्या सुषम उभा आहे, सुषम कोण आहे? हरीश भांदिरगे कोण आहे? रवी राजाजी माझ्याशी जेव्हा भेटतात तेव्हा आम्ही मराठीतच बोलतो, आम्ही काही दुसऱ्या कुठल्या भाषेत चर्चा करत नाही. म्हणजे मी म्हणजेच मराठी, आम्ही म्हणजेच महाराष्ट्र, हे ज्यांना वाटत असेल त्यांना वाटत असेल. आम्ही आमचं मराठी पण कधीच सोडलेलं नाही. दुसरी बाब, आम्ही मराठी आम्ही मराठी हा नॅरेटिव्ह किती दिवस आहो विकासावरती एकदा तर बोला. आम्ही कुठे जाणार आहोत? आम्ही मराठीच आहोत. आणि या मुंबईकडे वाकड्या डोळ्याने जर कोणी पाहिलं ना तर पहिला दगड मी उचलेन. पक्ष वगैरे हा विषय प्रत्येकाच्या वैयक्तिक विषयातला भाग आहे, पण मराठी म्हणून मी माझी ओळख कशी विसरेन? आणि त्यामुळे यावरती निवडणुका ज्यांना चालवायच्या त्यांनी अनेक वर्ष चालवलं. शेवटी प्रश्न हा आहे की ज्या मराठी माणसाच्या नावावर तुम्ही एवढी वर्ष राजकारण केलं, निवडणुकीत तुम्ही एकदा तरी त्या मराठी माणसाला काय देणार आहोत निवडणुकीनंतर चर्चा तरी केली का? एकदा सुद्धा त्यांच्या भाषणामध्ये या मराठी माणसासाठी आम्ही हे करणार आहोत, पंचवीस वर्षात हे आम्ही केलं आणि यापुढे करणार आहोत. का मुंबईतला मराठी माणूस मुंबईच्या बाहेर फेकला गेला? कधीतरी तुमच्या भाषणात उल्लेख आले का? बीडीडी चाळीतला मराठी माणूस काय परिस्थितीत होता, आज कुठे आहे, या बाबतीत एकदा तरी उल्लेख आला का? त्यामुळे मला असं वाटतं त्यांचं राजकारण त्यांना करू द्या. आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत ते मुंबईकरांच्या, सामान्य मुंबईकरांच्या आयुष्यात बदल घडविण्यासाठी बसलेलो आहोत. त्यामुळे आम्ही आमचं काम करू, त्यांचा नॅरेटिव्ह त्यांना चालू द्या.
मुंबई मुंबई महापालिका.
तर मालेगाव महापालिकेमध्ये शिवसेनेने शिवसेने आणि एमआयएमची चर्चा सुरू आहे सध्या सत्ता स्थापनेसंदर्भात. दादा भुसे यांनी त्यानंतर सांगितलं, त्यांची भेटही घेतली आहे मंत्री दादा भुसे महापालिकेमध्ये मालेगावच्या.
कुठे? अरे आपण मुंबई महानगरपालिकेची चर्चा
त्यामुळे शिवसेनेवरती सर नाही नाही शिवसेनेवरती
Sir sir sir
नाही नाही नाही
टीका होते प्रचंड
sir sir
आज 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 आपण आज आपण फक्त मुंबई महापालिकेच्या
आणि भाजपवरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातं की मुंबईमध्ये आठ नगरसेवक येत आहेत तुमचे.
sir
संदर्भात बोलूया.
मुंबई संदर्भात सर, आठ नगरसेवक एमआयएम झाले.
आज मी तुम्हाला चांगलं मस्त पूजेचं जेवण आपण
sir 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 जी पंचवीस वर्ष त्यांची सत्ता होती, त्यांची आस्था जी आहे ती या ठिकाणी आहे किंवा त्यांना अजूनही मुंबई महापालिकेत असावं असं वाटतंय. हे हे सगळं मिटून जावं त्यासाठी आजची पूजा घातली.
असं नाहीये, मी वेगळा विचार करतो.
आम्हाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्कार आहेत. आम्ही राजकारणात आलो ते वेगळ्या उद्देशाने आलेलो आहोत. एकतर तू राहशील किंवा मी राहीन, मीच काय ते ठरवेन, मी आणि माझे कुटुंब, त्याच्या पलीकडे राजकारण करणारे आम्ही सर्व मंडळी आहोत. बघा, मुंबईचा विकास करण्याचं मी जेव्हा आपल्या समोर म्हणतोय किंवा महायुतीचा महापौर उपमहापौर ज्या वेळेला बसतोय त्यावेळेला सर्वांना सोबत घेऊन जाण्याची आमची कल्पना आहे. आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहोत. मला याची पूर्ण कल्पना आहे की ज्या दिवशी महापौर उपमहापौर पदाची निवडणूक होत असेल त्यावेळेला माझ्या समोर बसलेले जे कालपर्यंत आमच्या सोबत होते, काही मुख्यमंत्री पदासाठी त्यांनी विचारांची तडजोड केली, ते तिकडे गेले, आता ते तिकडेच राहणार आहेत, कारण पुढची अनेक वर्ष ते विरोधी पक्षातच असतील, पण त्यांनाही सोबत घेऊन आम्ही चालणार आहोत, कारण आम्हाला मुंबईचा विकास करायचा आहे. आम्ही कोणाच्याही द्वेषाचं राजकारण, कुणालाही कमी लेखणं, कुणालाही टोमणे मारणं हा सगळा प्रकार आम्ही करणार नाही. आम्ही आमची भूमिका घेऊन स्पष्टपणे चालणार आहोत. आलात मुंबईच्या विकासासाठी तर तुमच्या सोबत, नाही आलात तर तुमच्याशिवाय. पण या सामान्य मुंबईकरांच्या आयुष्यात बदल घडविण्यासाठी आम्ही इथं आलोय आणि आम्ही तो करणारच.
एक आता आज मुंबईच्या लोकलमध्ये आणखी एक मोठी घटना घडली. गर्दीमुळे दोन प्रवाशांचं भांडण झालं आणि यामध्ये तिसऱ्या प्रवाशाला त्याचा फटका बसला, त्याचा डोळा फुटलेला आहे. वारंवार अशा घटना समोर येत आहेत. यापूर्वी सुद्धा मृत्यू झालेले आहेत आणि आज डोळा.
हा विशेष करून पश्चिम
कुठे घटना घडली?
हा.
उपनगरामध्ये झालेला प्रकार आहे बांद्रामध्ये.
नाही, मला या घटनेची खरंच माहिती नाही. सकाळपासून मी इकडे आहे, मला खरंच कल्पना नाही. मी या घटनेची पूर्ण माहिती घेईन आणि मग तुमच्याशी बोलेन. मला माहिती नाही. Thank you.